बार फसवणूक करणं म्हणजे सामंजस्य आहे का काय? मग मी माझ्या जातीची फसवणूक नाही करू शकत. मी आता आमरण उपोषणाला उठलोय आणि मी उठाव कायम ठेवणार आहे. आता शांततेत आंदोलन सुरू आहे, हे शांततेत सुरू राहणार आहे. तुम्हाला जर एकदा येऊन सांगायचं असलं दोघाला, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला, तुम्ही म्हणलात ना चर्चेचे दारं बंद नाही ठेवायचे, तर एकदा तुमच्यासाठी उघडे. मराठी एक बी रस्त्यावर येणार नाही. तुम्ही ज्या मार्गे येणार आहे त्या मार्गे एकदाच या आणि एकदाच सांगा तुमचं काय म्हणणं आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो. डबल इकडे यायचं सुद्धा नाही, फिरकायचं नाही आणि महाराष्ट्रात आमच्या गावात यायचं नाही तुम्ही. बस एकदा या. मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला खुल्या चर्चेला आमचं आव्हान आहे. तुम्ही खुल्या चर्चेला अंतरवालीत या. तुम्ही येणाऱ्या मार्गावर मराठा समाज येणार नाही. एकदाच चर्चा काय ती स्पष्ट करा आणि वापस जा. फिरून आमच्या गावात महाराष्ट्रातल्या कोणत्याच यायचं नाही तुम्ही. ओके?
मी ब्राह्मण आहे आणि मी माझी जात बदलू शकत नाही. मराठा समाजाच्या नावाने ज्यांनी फक्त राजकारण केले असे लोक मला टार्गेट करतात. त्यांना माहीत आहे की मी सॉफ्ट टार्गेट आहे, याला टार्गेट करा, अशी मानसिकता त्यांची दिसते.
नाही, त्यांनी कोणाला विचारलं मला माहीत नाही.
देवेंद्र फडणवीस.
तुम्ही तुमची जात बदलू शकत नाही तर आम्ही मराठी आमची जात बदलू शकत नाहीत ना. तुम्ही कोणाला टोमणं आणता आम्हाला माहीत नाही. तुम्ही तुमच्या राजकारणात बिनधास्त आणा, आम्हाला काय देणं घेणं नाही. पण तुमच्या जर जात बघितली असती ना तर तुम्हाला इतक्या उंचीवर मराठ्यांनी नेऊन बसेल नसतं. नीट बोलत जा, बोलताना थोडं विचारपूर्वक. तुम्ही चुकाता, आमच्यावर हल्ला झाला तेव्हा म्हणता आमच्या पोलिसाला का हाणलं. हां, तुम्ही चुकाता, बराळ्याहून कोणकडे बोलाता. याच्या अगोदर आम्ही तुम्हाला मानत होतो. आताही तुम्ही माफी मागितल्यानंतर आम्ही ते विषय सोडून दिला, आम्ही परत मानायला लागलो. तुम्ही आरक्षण द्या मराठ्याला, पुन्हा मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन असते. तुम्हाला ते कोणाला टोमणं नाही, तुम्ही तुमचं बघा, आम्हाला काय त्याशी देणं घेणं नाही. फक्त आमच्या पुरतं आम्ही बोलतोय. तुमच्यात जात बघितली असती तर आम्ही तुम्हाला इतकं मोठं केलं नसतं, तुम्हाला मंदिरातच राहायला लागलं असतं. आम्ही तुमच्यात जात नाही बघितली, तुमच्यातला प्रामाणिकपणा, तुमच्यातली हुशारी बघितली, तुम्ही चांगला माणूस हे बघितलं, म्हणून मराठ्याने तुम्हाला सर्वोच्च गादीवर नेऊन बसेल. त्यामुळे बळच जात तुम्ही तरी पुढे आणू नका. बाकीच्या लोकांनी चिल्लर चाळे करायचं तुम्ही करू नका, कारण तुमच्यात आम्ही जात बघितलेली नाही खवाच. आमच्या बाबत विषय असेल तर दुसरं कोणाचा असेल तरी ते तुम्ही त्याला विचारा, आम्हाला काय माहीत नाही. आणि तुम्हीच चुकता बोलताना, म्हणून तुम्हाला टार्गेट केलं जातं. तुम्ही जनतेकडून बोलण्याऐवजी पोलिसाकडून बोलता. आणखीन एका पोलीस तुम्ही बडतर्फ केला नाही एक बी, म्हणजे तुम्ही आणखीन कवटळून धरले त्या पोलिसाला, तुम्ही आणखीन जनतेला कवटळून धरलं, म्हणजे चूक करता तुम्ही. आणि तुम्हाला लोक बोलणार नाही तर काय करणार तुम्ही? करा बरं उद्या ते 40-42 जण बडतर्फ, बघा जनता उद्या डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचत की नाही. डायरेक्ट मुंबई ते आंतरवाली किंवा नागपूर तुम्हाला लोक डोक्यावर घेऊन नाचत येते, बघा येतात का नाही. तुम्हाला बडतर्फ करायचं नाही, तुम्हाला लोकांना त्रास देणारे पोलीस सांभाळायचे, अधिकारी सांभाळायचे आणि जनतेला नाव ठेवायचं. मग तुम्हाला लोक बोलणार नाहीत, काय होणार? चूक तुम्हीच करता, चूक करू नका. तुम्ही आरक्षण द्या, उद्या अधिवेशन लावा, सोमवारी लावा अधिवेशन, ती समितीची बैठक रद्द करा, समितीच्या सगळ्या बैठका थांबवा, समितीचा अहवाल रविवारी दिवसभरात तयार करून घ्या आणि सोमवारी विशेष अधिवेशन बोलवा आणि द्या मराठ्याला आरक्षण. बघा मराठी तुम्हाला नाचतात का नाही डोक्यावर घेऊन. काम करायचं नाही आणि नुसतं काहीतरी गप्पा सांगायचं आम्हाला, जसं का आम्हाला कायदा कळत नाही, तुम्हाला एकट्याला कळत असताना शाने तुम्ही दोघं तिघं सांगतो, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि सरकार. उद्या चला तुम्ही सोमवारी अधिवेशन बोलवा.